चौथा दिवस तिच्याकडे गेला नाही, सहा महिने गेला नाही. कोणाकडं? आणि नवऱ्याला झाला तर हा लय म्हणत होती तुमच्या वाचून मी कसं राहू, तुमच्या आता कशी राहिली तुमच्या वाचून.
बायको गेली.
हा मस्त खाली पिली ताजी बोक पडीवर फाट. म्हणून त्यांना उग नाटक हे ते हे एकूण एकावरचं जे संसारातलं प्रेम आहे, बेगडी प्रेम आहे, असं बेगडी प्रेम त्यांनी पाहिलं, त्याच्या लक्षात आलं. आणि मग तो म्हणू लागला, मग मी कोण आहे सांगा मला. मी मेंढा नाही तर मग मी कोण आहे, मी देह नाही तर मी कोण आहे, मी इंद्रिय नाही तर मी कोण आहे, मी प्राण नाही तर मी कोण आहे, मी मन नाही तर मी हे मला माहीत नाही.
कोण कोण
मी मला काय समजिला, आता लोक मेंढा समजिलं. आता लक्षात आलं मी मेंढा नाही, काऊन की मेंढ्याचं एकही लक्षण माझ्यात नाही आणि माझं एकही लक्षण मेंढ्यात नाही, हे माझ्या नीट लक्षात आलं.
नाही.
काऊन की मेंढ्याचं तोंड वेगळं, मह तोंड वेगळं, मेंढ्याला खुरा मला फंजे, मेंढ्याला दाडा मला फाडून खाला जातं. हा मेंढ्याचे डोळे काळे म्हणजे दा लाल बुंद डोळे, मेंढ्याची असणारे शेपूट इतकुशी मै एवढी मोठी शेपूट, मेंढ्याला उडी मारता येत नाही, मला उडी मारता येते, लांब उडी मारता येते. बघा हरणाच्या दोन उड्या, एक उडी पळूस तर सिंहाच्या दोन उड्या परात्या तिथं बारा हात लांब. हरणाची एक उडी, हरण किती चटकन उडी मारत हा, त्याच्यात एका दोन उडीत एका एकही उडी तितकी पडत या, इतकी शक्ती आहे कोणा सिंहा. रा म्हणून तर त्याला जंगलाचा राजा म्हणते. कोणाला? प्राण्या जंगलाचा राजा कोण? सिंहाला. सगळे भेटते, सिंह कोणालाच भेट नाही. हत्ती पण भेटू कोणाला, सिंह कोणाला भेटू जंगलात?
कोणाला
कोणाला भेट नाही. असा असणारा सिंह पण मेंढा होऊन बसला होता. आणि मग योग चांगले त्याचे, मग त्याला सगळं सांगितलं, अरे तू जातीवंत सिंह आहेस, असं प्रेमाने बोलून हाताळून त्याला नदीकाठी पाण्यात नेलं डावापाशी, पाय म्हणजे याच्यात तू प्रतिबिंब पाय तुला तू. त्यांनी पाहिलं तर त्याचं जसं प्रतिबिंब तसंच याचं बी का प्रतिबिंब सारखं.
प्रतिबिंब
मग यांनी मोठी गर्जना केली या सिंहाने. आधी ते म्या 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 ओढीत होतं, आधी कसं ओढत होतं ते मी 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 दे मी इंद्रिय, मी करता, मी भोगता, मी सुखी, मी दुःखी, मी येणारा, मी जाणारा, मी जन्मलो, मी हे म्या म्या
म्या म्या.
काय करीत होतं ते म्या म्या करीत होतं. जसं आता तुम्ही आता नाही करणार पण तसं म्या म्या करीत होतं. मग त्याने मोठ्याने गर्जना केली, अहं ब्रह्मास्मी अयम आत्मा ब्रह्म प्रज्ञानाम ब्रह्म तत्वमशी, अशी काय केली
ब्रह्म ब्रह्म तत्वमसी
गर्जना.
गर्जना केली. आणि मग म्हणले तू बी कर गर्जना, त्यांनी बी केली गर्जना. अहंको होताच कोण तो?
हा.
सिंहच होता. अहं ब्रह्मास्मी अशी त्यांनी बी काय केली, मी तो वासुदेव तत्वता कळो येईल विचारिता आहे ठाऊका सभाग्या संता नाही तुझा अनेक मागुता.
तत्वता. स्वभाव.
मी तो आत्मा रामो, मी कोण आहे? आत्मतत्व आहे, मी सचितानंद ब्रह्म आहे. अशी त्यांनी गर्जना केली. मग त्याला सिंह केला का लक्षात आणून दिलं?
लक्षात आलं.
सिंह केलं, हा लक्षात आणून दिलं.
लक्षात आलं.
तसं अहंकार गेला. त्यांनी अहंकार धरला होता कशाचा? मी मेंढ आहे म्हणून. हा असून धरला होता का नसून?
नसू. नसू.
मी मेंढ आहे, मी मेंढ आहे असा त्यांनी अहंकार धरला होता, असून का नसून?
नसू.
आणि मग त्याला नसल्याला सोडायला लावलं का काय सोडायला लावलं?
नसल्या.
नसल्याला अहंकार टाकायला लावला रे, नसल्याला धरला होता तो. तसा तू देह इंद्रिय प्राण मन बुद्धी नाव रूपाचा जो अहंकार धरलेला तो नसल्याला आहे तो टाकून दे, आणि असलेला आहे त्याचा अहंकार धर आहे, त्याचा धरीन अहंकार माझी करीन जतन. आहे आत्मा ब्रह्म, हे अहंकार नाही, हे वास्तव आहे. मी तो वासुदेव. आणि बघा याच्यात पुन्हा मी ब्रह्म आहे असा बी ह्यो बी अहंकारच आहे, पण ह्यो ह्यो बी भ्रमच आहे. दोन प्रकारचे भ्रम आहेत, विषमवादी भ्रम आणि संवादी भ्रम. अरे मी देह म्हणणं हा तर भ्रम आहे, विषमवादी भ्रम आहे, पण मी ब्रह्म आहे म्हणणं बी भ्रमच आहे, हे विषमवादी भ्रम आहे, संवादी भ्रम आहे.
संवादी
म्हणून हे जाण्याकरता हे म्हणून तो बी भ्रम राहू नये, आड येऊन येते भ्रम, तो बी काय येऊ देऊ नये. जसं एक माणूस हरपाला होता आणि गावसाला म्हणून पेढे वाटू लागला, हे घ्या पेढे, हे पेढे घ्या पेढे, म्हणजे कशाची पेढे? मी हरपलो होतो, आता काय झालं?
गौसल.
पागलीच का नाही? आणखी आणखीन बी याचा भ्रम गेलाच नाही. अरे का हरपाला होता आणि का गावसाला? माणसाला माणूस हरपता, मग काही हरपल तुम्हाला, तुम्हाला तुम्ही कधी हरपले आणि म्हणून सापडे म्हणून पेढे वाटायचे का? कोणी की चोरलो म्हणे, कोणी एकू मी तो चोरलो का म्हणे, ऐसा भ्रम धरला त्याने, मी तो एक चोरलो म्हणे, मी चोरलो, असा भ्रम बघा होत असतो. भ्रम तसं काही नसतं. काय होत असतो?
होत असतो.
भ्रम होत असतो. जसं सुतार असतो, त्याच्या कानाला पेन्सिल असते, अशी रेघ मारता मारता ती पे पेन्सिल काय केली, कानात घातली.
कानावर.
मग ते पाहतं त्या चिवट्या पाय, त्या ढिलप्या पाय, इकडं पाय, तिकडं पाय, तिकडं पाय, काय सापडत नाही.
पेन्सिल.
आणि पेन्सिल कुठं अडकिली त्याने.
काना.
आणि मग बायकोला हाक मारतं, ए इकडे ग दमे, अरे पेन्सिलच हरपली मी पाय बर. ती पाहती त्याच्याकडे, म्हणे हाय पेन्सिल. हा म्हणती ना मग कानाला हात लावा. अरे मी ठेवती हरपली का सापडली.
हरपली नाही सापडली.
जसं त्या त्या बाईनं काय केलं, तिला नाहाचं होतं म्हणून नाकातली नथ पोतीत घातली, अशी अडकिली पोथीत, नाकातली नथ पोथीत अडकली. नाहणं गिणं झालं, मग त्या ड्रेसिंग पुढं बसली गन पावडर काढायला. आणि मग ती पाहिलं ते नाकात काय नाही, दोन तोळ्याची नथ रडून रडून भांडून भांडून नवऱ्याला करायला लागली होती, आणि ती काय नाही नथच नाही. मग आरबळीनं याच्यात पाय, त्याच्यात पाय, त्याच्यात पाय, त्याच्यात पाय, सापडत ना नथ तिला. आणि आता जर मालक आली मग नथ नाही दिसली तर आपल्या पाठीचं काय होणार आहे, दंडच होणार आहे. इकडं पाय, तिकडं पाय, तिकडं पाय, बेजार झाली. कपाटात पाय, याच्यात पाय, त्याच्यात पाय, जिथं ठेवत होती तिथं पाय, तिची नथ तिला काही सापडाच ना. बेजार झाली रडू रडू. शेजारी नाही काऊन रडायची, काय मेलं तुझी माय मेली काय, बाप मेला का, काय झालं, कोण मेलं तो असा? म्हणे मेलं कोणीच नाही. मग झालं काय, कालच भांडू भांडू म्या दोन तोळ्याची नथ आणली करून, आणि ती हरपली ना उकांडा पाहून आली, चट भरली, झाडलेलं घर पाहिलं सगळी. तिनं असं पाहिलं, तिच्या त्या पोथीच अडकलेली तिला दिसली नथ. कुठं गळ्यात. म्हणे हाय तुझी नथ, बापा बाबा घटवट चहा पाजते तुला, वा उदार, तुला काय पाजते, घटवट चहा पाजते. मग कुठं तो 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 आठवली का नु, तो लपिली का नु, त्याला सांग म्हणे कुठं नथी, म्हणे आरसा आण, आणि असं पाय म्हणे तुला, तू असं निहाळून पाय, कसं पाय, निहाळून पाय, असं शेंडीपासून तर तळ पाय पाय चाट पाहता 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 गळ्यातली पोत पाहिली, त्या गळ्यात अशी ती लोंबलेली काय पाहिली, सापडली ग माय. काय आनंद झाला तिला, पण किती आनंद झाला असेल. हा हरपली होती का सापडली? हा हरपली होती का सापडली होती?
हरपली नाही, सापडली नाही.
हा फक्त काय झाला होता, भ्रम झाला होता हरपाल्याचा, स्मरण नव्हतं, विस्मरण.
विस्मरण.
रामकृष्ण नामे ही दोन्ही साजरी हृदय मंदिरी, मना का स्मरा, आधी म्हणा मग स्मरा. म्हणणं वैखरीचं स्मरण अंतकरण निष्ठे स्मरा. विस्मरण ज्याचं झालं त्याचं काय करा?
स्मरण.
स्मरण करा. स्मरा, स्मरण, स्मरण म्हणजे स्मृती, स्मृती म्हणजे ज्ञान. म्हणून इंददेश इददेशी वाळले मी पणेवनी डाहरले ते रूप पाहिले आपले.
आपणची.
तुम्ही तुम्हाला पहा आणि तुम्ही तुम्हाला पाहिलं की हे संपलं सगळं. हे इद इदम आहे, इदम इदम म्हणजे वेगळं, इदम म्हणजे हे, इदम म्हणजे अनात्मा, हे इदम म्हणजे हे, इदम इदम याला वाळीत टाकलं, बाजूला टाकलं. जसं ज्ञानेश्वर महाराजाला ब्राह्मणांनी काय केलं तर वाळीत टाकलं होतं. वाळीत टाकलं होतं म्हणजे काही संबंध नव्हता ठुला कोणाचा, ज्ञानेश्वर महाराजाचा काही संबंध नव्हता ठुला कोणी, ब्राह्मणाईने, काहीच नाही, जेवायला नाही, लग्नाला नाही, कशालाच गावात येणं नाही, कशाचाच काय नव्हता ठुला संबंध. त्याला म्हणावं काय, वाळीत टाकणं. तसं ईद इदंतेशी वाळी, याला वाळीत टाकलं, याचा माझा काही संबंध नाही. ह्या नामरूपाचा, ह्या आकाराचा, ह्या क्रियाचा, ह्या विचाराचा, याचा माझा काय नाही. हे प्रातिभाषिक, हे मी परमार्थिक, हे दृश्य मी द्रष्टा आहे, हे आरूप हे असणारं स्वरूप हे मी आरूप हे, हे जड हे मी चैतन्य, हे दुःखरूप हे मी आनंद स्वरूप हे, याचा माझा काहीच काय नाही संबंध नाही. वाळीत टाकलं याला, बाजूला केलं याला, आणि इन इदन देशी वाळले मी पण डहारले. माझं स्वरूप इतकं पक्क केलं, डहारलं. डहारलं म्हणजे पक्क केलं, असं घळून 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 तत्कथनम तत्चिंतनम तत्श्रवणम, वृत्ती पुन्हा पुन्हा तिथंच आणून घालायची, पुन्हा पुन्हा स्वरूपावर जाती ती इकडं तिकडं, पण तिला पुन्हा काय करायचं, हा याला अभ्यास म्हणावं. जाती ती इकडं तिकडं, तिचं कामच हे, पण तिला ओळखीवर आणणं हे आपलं काय, हा नकटे नवा दिवस जागृतीचा, त्या मनावर आपण जाग राहणं, त्याला त्या विषयातून इंद्रियातून काढून घेणं आणि आत्मस्वरूपावर पुन्हा पुन्हा डहारिले, पक्क केलं त्याला. काय केलं त्याला? डहारिले म्हणजे पक्क केलं, घट्ट केलं. जसा खुंटा हाणून हाणून घट्ट केला आणि मग दळायला बसले, तसं डहारलं. आणि ते रूप पाहिले आपले, आपणच आपल्याला पाहिलं, आपणच मनाला पाहिलं, आपणच मनात म्हणजे इंद्रियाला पाहिलं, आपणच मन इंद्रिय घेऊन शरीराला पाहिलं, आणि आपणच शरीर इंद्रिय प्राण मन घेऊन जगाला पाहिलं.
आपणच.
पाहणारा कोण आहे?
आपण.
ते रूप पाहिले आपले. म्हणून तुका म्हणे निवांत राहिली, निवांत राही, पाहिले पाहि परतून पुन्हा पुन्हा त्यालाच पाहतो, निवांत राही. मग लोक काय म्हणाले त्याच्याकडे पाहू नको, समाज काय म्हणतो त्याच्याकडं पाहू नको, हा म्हणून हे तू इकडं तिकडं लागू बघा, तुला पारखी भेटला ना तू पारखलंच ना, तर ओळखीलं ना, मग निवांत राह. तुका म्हणे निवांत राह. पाहिले जे तू पाहिलेलं आहे ना, पुन्हा पुन्हा त्यालाच पाय.
परतून
काय पाहिलं तू? आत्मतत्व. काय पाहिलं तू? परमात्मा. काय पाहिलं तुझं स्वरूप. म्हणून ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवान अखंडित सेवा करा त्याची.
करत
कोणाची सेवा करा?
आत्मदेवाने.
आणि आत्मदेवाची सेवा म्हणजे मी देह नाही, मी इंद्रिय नाही, मी प्राण नाही, मी मन नाही, नाही मी बुद्धी नाही, जग मी नाही, विषय मी नाही, शेत मी नाही, असं कळून मी आत्मतत्व सच्चिदानंद ब्रह्म आहे असं कळून घेणं म्हणजे आत्मसेवा. यालाच काय म्हणायचे?
आत्मा.
आत्मसेवा. उगाच ना तुम्ही सेवा करता, काय करता तुम्ही? सेवा करीत नाहीत का? हां, धातूची देव आणायची, त्याला धुवायचं आपलं, त्याला पुसायचं, पुन्हा मांडायची, त्याच्या पुढं साखर मांडायची, झाली तुमची सेवा. हां, काही काहीची तर असे असतात की सगळे देव घ्यायचे, बकेटात टाकायचे, कोणाच्या नाकात जाय पाणी, कोणाच्या डोळ्यात जाय पाणी, कोणचा उरफाटा कोणचा तिरफाटा, सगळे पुन्हा धुडक्यात टाकायचे, गद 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 असं पुसायचे, त्याच्यात मरण का काही. हे लगेच त्याला ते काहून की गडबड असती याला, एका एकाला कुठं आंघोळ घालीत बसेन, पन्नास साठ देव होते, कुठं एका एकाची पूजा, असे सगळेच असणारे मांडायचे पुन्हा, आणि सगळ्यालाच अशी एकदा साखर फेकून द्यायची त्याच्या अंगावर, याचा खा, मग हो रिकाम पण नाही. ही कोणची पूजा आहे तुमची? हो, बैलाला वैरण टाकले आणि त्याला तरी बरं तोडून ताडून खातात तुम्ही, का टाकीता तुम्ही काम की त्याला जाप झोपाय. ह्या देवायला काय कशाला झोपायचं? हे एक बिकर कामीच येत नाही. ही कोणची पूजा आहे तुमची? अरे ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवाचं भजन करा, अखंडित सेवा करा त्याची.
आत्मदेव.
म्हणून हीच खरी भक्ती आहे. म्हणून प्रेम लक्षणाने युक्त वृत्तीचं अनुसंधान आत्मा असणं हीच भक्ती आहे, त्याला म्हणावं खरी भक्ती. प्रेम लक्षणाने युक्त वृत्ती, अंतःकरण वृत्तीचं अनुसंधान, लक्ष कुठं असणं? आत्मस्वरूपाच्या ठिकाणी असणं. म्हणून बाराव्या अध्यायात भक्ताचं लक्षण सांगता सांगत असताना सुचिर दक्ष, सुचिर म्हणजे शुद्ध आहे, दक्ष आहे स्वरूपाच्या ठिकाणी, यो मत भक्त समप्रिय, असा भक्त मला काय होतो? अर्जुन आवडतो. म्हणून असा सुचिर दक्ष नित्य असणारा, ज्याची आत्मस्वरूपाच्या ठिकाणी अखंड आपली वृत्ती असते, तो खरा भक्त आहे. आणि त्यालाच भक्त म्हणावं, त्यालाच खरी भक्ती म्हणावं. उगा हे भक्ती करणं काही बी नाटक करणं, हे आत्मस्वरूपाच्या ठिकाणी अखंड आपलं मन, आपली वृत्ती ठेवणं हीच खरी काय भक्ती आहे.
भक्ती.
ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा.
आत्मदेव.
कोणचा देव? आणि खरा देव कोणचा आहे? देव कोणाला म्हणावं? ज्याला कळत, जो दिव्य आहे, जो प्रकाश आहे, ज्ञान प्रकाश आहे, ज्ञान ज्योत आहे, जे चैतन्य स्वरूप आहे, तो कोण आहे? देव म्हणजे दिवा. देव शब्दाचा दिवा धातूपासून देव शब्दाची योजना झालेली, दीप धातूपासून.
देव शब्द तयार झालेला आहे. कोण्या धातूपासून?
दीप.
दीप. दीप म्हणजे दिवा, आणि दिवा म्हणजे ज्योत, ज्योत म्हणजे प्रकाश, प्रकाश म्हणजे ज्ञान.
प्रकाश. ज्ञान.
ध्यानात घ्या, प्रकाश म्हणजे कोण? ह्यो प्रकाश नाही बरं, हे तुम्ही लावलेला दिवा, ह्यो अंधार घालणारा प्रकाश आहे.
नाही. हा. हा.
ह्यो प्रकाश जड प्रकाश आहे आणि तुमचा प्रकाश चित्त प्रकाश आहे.
हा.
सूर्याचं प्रकाशन करणारा प्रकाश, दिव्याचं प्रकाशन करणारा, अंधाराचं प्रकाशन करणारा प्रकाश आहे तुमचा.
हा.
तुमचा प्रकाश कसा आहे?
अंधाराचं प्रकाशन.
अंधाराचं बी काय केलं?
प्रकाशन.
प्रकाशन केलं. हा, त्या प्रकाशाने अंधार घालवला, पण तुम्ही अंधाराचं बी काय केलं?
स्वयंप्रकाश.
प्रकाशन.
प्रकाशन केलं. अंधाराला अंधार कळाला का उजेडाला अंधार कळाला?
दोघायला पण नाही कळत.
आणि दोन्ही तुम्हाला कळाले की नाही? पण तुमचा कसा प्रकाश आहे?
हा.
चैतन्य प्रकाश.
प्रकाश.
म्हणून असा जो दे देव म्हणजे दिवा, दिवा म्हणजे ज्ञान, ज्ञान म्हणजे तुम्ही. म्हणजे कोण देव? कुठं पाहता देव? देव म्हणजे कोण? ज्याला कळतं, जो प्रकाश आहे, ज्ञान प्रकाश आहे, ज्ञान ज्योत आहे, चैतन्य ज्योत आहे. मग देव पाहायला कुठंच जाऊ नका तुम्ही. कुठेही देव? देव म्हणजे तुमचंच स्वरूप आहे, ते आत्मतत्व आहे. आणि ते संतांच्या संगतीत विवेकाने लक्षात येत असता. असा निश्चय करायचा असतो. उद्याचा विषय उद्या पाहू. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम.